गेल्या काही दिवसांपासून बीडचं वातावरण अक्षरशः ढवळून निघालंय. बीडमधले गुन्हे आणि गुन्हेगारी काही संपता संपेना. धनंजय मुंडेंना धारेवर धरणाऱ्या सुरेश धस यांच्या जवळचा असणारा khokya bhosale हा सध्या पोलिसांच्या रडारवर होता. त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्या प्रकरणात त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. पण गुन्हा दाखल झाल्यापासून तो फरार होता. तो आता पोलिसांच्या ताब्यात आलाय. khokya bhosale सापडला, पण अजून संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात फरार असणारा आरोपी कृष्णा आंधळे का सापडत नाहीये हा प्रश्न अजूनही उपस्थित होतोय. खोक्याला खरंच पोलिसांनी शोधला की सुरेश धस यांनी त्याला मॅनेज करून त्याला समोर आणला? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. बीडमधून सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून मारहाणीच्या घटनांमुळे पोलिसांच्या रडारवर असलेला खोक्या म्हणजेच satish bhosale याला अटक करण्यात आली आहे. satish bhosale याला प्रयागराजमधून ताब्यात घेण्यात आलंय. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी त्याबाबत माहिती दिली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे बीड जिल्हा चर्चेत आहे. अशातच काही दिवसांपूर्वी बीडच्या शिरूरमध्ये एका व्यक्तीला जबर मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. याच प्रकरणी आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आणि भाजप पदाधिकारी satish bhosale उर्फ खोक्या हा पोलिसांच्या रडारवर आला होता. या मारहाण प्रकरणानंतर सतीश भोसलेचे अनेक कारनामे समोर आले होते. त्यानंतर त्याच्यावर पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. त्याचबरोबरच त्याच्यावर वन विभागानं देखील गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून satish bhosale हा फरार झाला होता. बीड पोलिसांनी त्याच्या शोधासाठी पथकं रवाना केली होती. अखेर आता सतीश भोसलेला अटक करण्यात आली आहे. khokya bhosale याला बीड पोलिसांनी प्रयागराज या ठिकाणावरून अटक केली आहे. काही दिवसांपूर्वी सुरेश धस यांनी सरपंच संतोष देशमुख प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे कुंभमेळ्यात असू शकतो असा अंदाज एबीपी माझाच्या माझा कट्टा या कार्यक्रमात वर्तवला होता. मात्र आता कुंभमेळ्यात त्यांचाच पठ्ठ्या खोक्या सापडल्याचं पाहायला मिळतंय. यावरून देखील वेगवेगळे अंदाज वर्तवले जात आहेत. धसांनी जिथं आंधळे असेल असा अंदाज वर्तवला होता तिथंच खोक्या सापडला म्हणजे हे सर्व काही प्लॅनिंगने केलं असू शकतं अशी शक्यता आता वर्तवली जाते. कारण ज्यावेळी satish bhosale हा फरार होता त्यावेळी त्याने टीव्ही नाईनला मुलाखत दिली होती. यामुळे पोलिसांवर जोरदार टीका केली जात होती. त्यातच सुरेश धस यांनी खोक्या त्यांचा निकटवर्ती असल्याची कबुली आधीच दिली होती. त्यांच्यामधील कॉल रेकॉर्डिंग देखील व्हायरल झालं होतं आणि त्यामुळेच धस यांच्यावर वेगवेगळे आरोप होत होते. म्हणूनच कदाचित धस हे अधिकच अडचणीत येत असल्या कारणाने त्यांनी स्वतः खोक्याला मॅनेज करून पोलिसांच्या ताब्यात दिलं असेल अशी चर्चा आता सर्वच स्तरातून होऊ लागली आहे. khokya bhosale याच्या अटकेवर बोलताना सुरेश धस म्हणाले की ही अत्यंत चांगली बाब आहे. त्याला अटक झालीये, त्याने चूक केली, त्यामुळे आता त्याला कायद्याप्रमाणे कारवाई होईल. मी कोणत्याही पोलिसांना फोन केलेला नाहीये. त्याने चूक केली असेल तर त्याच्यावर कारवाई होईल आणि त्याच्यावर कारवाई झालीये, आता त्याला अटक झालीये. पोलिसांनी जी कलमं लावली आहेत त्यानुसार त्याच्यावर पुढील काय ती कारवाई केली जाईल.
पण धस यांच्या बोलण्यातून देखील असं काही आक्रमकपणा दिसून आला नाहीये जेवढा वाल्मिक कराड किंवा इतर गुन्हेगारांसाठी त्यांच्या बोलण्यातून दिसतो. खरं तर बीडमध्ये अजून एक फरार असणारा आरोपी का सापडत नाही याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाहीये. कृष्णा आंधळेबद्दल पण अनेक तर्कवितर्क लावले गेले, पण काही केल्या तो सापडतच नाहीये. आता तो कधी सापडणार, तो कुठे असेल हे प्रश्न अजून तरी निरुत्तरितच आहेत. खोक्या जिथे सापडला कदाचित कृष्णा आंधळे पण तिथेच असेल अशी देखील शक्यता आता वर्तवली जाते. खोक्याला लवकरच न्यायालयात हजर केलं जाईल तेव्हा काही गोष्टींचे खुलासे होतील. यामध्ये धस देखील आता अडकणार की काय हे पाहणं देखील आता महत्त्वाचं असणार आहे. यावरून तुम्हाला काय वाटतं, खोक्याला पोलिसांच्या ताब्यात देण्याचा हा सर्व मास्टर प्लॅन धसांनीच तयार केला असेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.